मी होता तुम्ही आता सांगितलं की दिशेने चालली मला असं वाटत नाही की निवडणूक वेगळ्या दिशेने चालली या बीड दिल्याची तुम्हाला जनता कधीही विकासाच्या बाजूने आपलं मत यांचा मला विश्वास चार पाच पाच कोटी रुपये आले की नाही आला नाही आला नाही मला माहिती आहे मला माहिती आहे तुम्हाला सोयाबीनची चिंता आहे मला माहिती आहे तुम्हाला कांद्याची चिंता शाखाची चिंता आहे मी तुम्हाला वचन देते प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींना समोर बसून या लोकांच्या चिंतांना मुक्त करण्यासाठीच मी संसदेमध्ये चाललेली आहे विश्वास आहे की नाही तुम्हाला विश्वास आहे की नाही प्रधानमंत्री मोदी मिस्ती दी है बीड जिल्ला मान खाला का टॉर्च लावा टॉर्च लावा सगड़े औषध सरक थोडं सरक औषध म्हणजे एक मिनिट हे भाय सरक छत्री बंद करे कर

त्यांच्याकडे मुद्दा नाही दाखवला हात सूर्य आणि हातच्या तुमच्या या रस्त्यावर येतो तुम्ही आता कुठला त्यांना राजकारण असतो आले जेवढा चालू टाकतो काय हळवे काय रस्ते कुणी केले रे केले तर मी आज तुमच्या समोर उभी आहे तुम्ही माझ्यासाठी एक गोष्ट करणार नाही निर्णय घेणार नाही का येणाऱ्या तेरा तारखेला फुलासमोरचं बटन दाबून तुम्ही माझा विजय निश्चित करणार का नाही हा विजय जर तुम्ही निश्चित केला मी फॉर्म भरला त्या दिवशी कोणी मत करत नाही राजकारणामध्ये कर ना कोणी नाही फॉर्म भरला त्या दिवशी मी जाहीर केलंय लोकसभेला मोच्या मी माझ्या परिवारासाठी माझ्यासाठी मत मागायला येणार ही एवढीच संधी आहे की संधी परत बीड जिल्ह्याला येणार पंच्याहत्तर वर्ष लागले बीड जिल्ह्याच्या रेल आज रेल्वे आलेला पंच्याहत्तर परत पंच्याहत्तर वर्ष करायचं का आपल्याला आपल्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली आपल्या लेकीला तिथं पाठवायचं या मावल्यांचे सगळे प्रश्न मार्गी लावेल पाणी देईन प्यायला टँकर मुक्त गाव करी बचत गटाची चळवळ करी ऊसतोड कामगारांना हातातला कोयचा काढून टाकण्यासाठी आता चौतीस टक्के भावावर दिली का नाही एवढं सगळं जर करायला हो म्हणायला तर मग मत, तर मतदानाला काय प्रॉब्लेम आहे काय प्रॉब्लेम आहे मग आता हे जे रोज युट्यूब लागते तर युट्यूब वर असे असे फोटो लावते बाबा माझे डोक्यावर हात मारलेला पंकजा मुंडे ला काही खरं नाही पंकजा मुंडे संकटात अरे ते बघा हे संकटात असणाऱ्या माणसासाठी पावसात भिजत माणसं तर, तर बसतील पण माऊली बसत नाही रे माऊली बसत नाही या माऊलीचे आशीर्वाद आहेत या माऊलीचे मला <laughs> <laughs> फक्त पाच वर्ष द्या फक्त पाच वर्ष पुन्हा तुमच्या दारात येणार नाही तर ठोकून विकास या किल्ल्याचा गेला दोन्ही समाजाची कोण चालणार आहे सांगा दोन माणस उठ्या पैलवानाच्या जशा लावतात तसे दोन समाजात भांडणं लावण्याचे काम करणार करणारे ऐकाल एक तुमचे दोन समाजातील दरी चालण्याचं काम मी करणार कोणी सांगितलंय कोणी सांगितलंय की ज्या जातीला जन्मतो त्याची सेवा करावी अरे जी जात वंचित आहे त्याची सुद्धा सेवा करायची संस्था छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापनेची शपथ झाली होती तेव्हा स्वराज्याची गरज होती आता स्वराज्याची गरज आहे स्वराज्याची आणि ते सुराज्य तुम्हाला देण्यासाठी एक संधी मागते फक्त एक संधी या देशामध्ये मोठ्या मोठ्या नेत्यांना तिकीट मिळू शकलं नाही तुमच्या लेटीला स्वतः नेत्यांनी ने ने निवडलेला आहे त्यांनी निवडलं तुम्ही चोरून देणार का काय बरं पाच काम सांगा बरं असे पाच काम ज्याच्यामुळं मला मत दिले पाहिजे सांगा बरं सांगा बरं एक विमा एक विमा दुसरा तिसरा चौथ आणि मला नाही मत देण्याचं मला नाही मत देण्याचं काय कारण असे कापलं असं वाटत एक कारण आहे काही लोक जे उमेदवारी समोरचे ते एक कारण पुढे करतील अरे बापरे भारतीय जनता पार्टी मुसलमान हो इन्सेडर असं करतील की नाही माझ्या मुसलमान बांधवांनी मला वचन दिलं यावेळी आम्ही तुमच्या पाठीशी उभ्या राहणार आहे मी मला दहा वर्षात मानून येथे गोपीनाथ गड आहे छोटासा त्याच्यावर शपथ खाली आहे मुसलमान बांधवांनी की आम्ही पंकजा मुंडेच्या पाठीशी उभा राहणार कारण त्यांनी सांगितलं दहा वर्षात आम्हाला कुठलाच त्रास झाला आम्हाला कुणीही आम्हाला त्रास दिला नाही आम्ही तुमच्या पाठीमागे उभारणार दुसरा एक विषय काढतील जात आता जात कशी बदलता येईल ज्या जातीत जन्म घेतला त्या जातीविषयी अभिमान बाळगायचा का नाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलेलं आणि या संविधानामध्ये ज्याच्या अंगात लाल रचते त्या सगळ्यांना समान अधिकार देण्याचं काम त्यांनी केलं माझं संघ कुणाच्या हातात कुणाच्या अंगात लाल रचते काय पिवळ रक्त कुणाच्या अंगा काळ निळ लाल सोडून काय आहे का आपण सगळे सारखेच न रे आपण सगळे सारखेच या बीड जिल्ह्याचा विकास करताना मी कधीच कुणाचा जातीचा पातीचा बूथचा विचार केला हे बुद्धच आहे का मायनस आहे का इथं मला मत मिळाले का, का नाही अरे ग्रामीण विकास मंत्री असून एकही सरपंच मी सस्पेंड केला नाही विरोधकांना एकही नाही कारण मला वाटतं की माझ्या बीड जिल्ह्याच्या प्रत्येक माणसाला सुरक्षा पाहिजे प्रत्येक जातीला सन्मान गेला असं काम केलं हे पाच वर्ष बीड जिल्ह्याच्या इतिहासातली पंकजा मुंडे पालकमंत्री असताना होते त्याही पेक्षा असे पुढचे असतील याचा मला विश्वास आहे आणि माझ्या मागे एवढी मोठी उभी आहे योगेश क्षीरसागर आहे राजेंद्र मटके पुंडित बापू आहे आमचे कल्याण काका आहे मागच्या वेळी पण होते आता पण आहे की सगळी फौज आहे आमचा मुन्ना आमचा चंद्रकांत पण आहे हे सगळी सगळे राजेंद्र राऊत की सगळे आता तुमचे पक्षातले सगळ्यांचे नाव एकदम मला कशी लक्षात येतील आता आता युती झाली सगळे पवार रमी दादा राजेंद्र राऊत बापू जे कोणी होते जी मला लक्षात मला सांगा बर माझ्या मत कमी होती पवार यांना मानणाऱ्यांची संख्या माझी मला मानणाऱ्यांची कमी झाली का यंदा मांडाऱ्यांची आलदारीना कमी होईल एवढ्या वेळा हात जोडून मी नम्रपणे विनंती करते पाच वर्ष ते आठवा ते पाच वर्ष आठवून परत मला एकदा दिल्लीला पाठवा दिल्लीला जाऊन तुमची सेवा करेन शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेईन शेतकऱ्याच्या पिकाला भाव देण्यासाठी तुमची लेख संसदेत लढताना दिसेल वंचितांसाठी आता हे जिल्हा परिषद गटाची सभा नाही पण जे लोकसभेची निवडणूक ग्रामपंचायतची निवडणूक नाही ग्रामपंचायतची निवडणूक नाही ही जिल्हा परिषदची निवडणूक नाही लोकसभेची निवडणूक ही उच्च निवडणूक आहे मी मोदीजींच्या कार्यक्रमाला मोदीजींची सभा प्रचार आमच्या जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या नेत्याला बोलवायचं कशाला प्रचाराला त्यांच्याकडनं निरोपाला प्रधानमंत्री बनण्यासाठी लोकांचे आशीर्वाद घेण्यासाठी येत आहे एवढं मी माझे मग आता स्वतः साक्षात प्रधानमंत्री येणार असतील तर आपण आशीर्वाद देणार नाही येणार की नाही आता दर एखाद्याचं राहिला असेल काही कोणाचं काही दुखत असेल चुकलं असेल काही राहिलं असेल तर जो माणूस काम करतो त्याच्याकडूनच आपल्याला अपेक्षा असतील त्याच्याकडूनच अपेक्षा बघवत काही आपण चुकलंय राहिले तर ते करून घेणं ही माझी जबाबदारी आहे ते वचन देतील आता हे रस्त्याचा एक तुम्ही मला अर्ज केला नाळवंडी दी ते सगळीच यादी तुम्हाला काढतात आधी मत द्या चालेल काळेगाव ढेकन भाऊ नाळवंडी जुजदवळ ढेकन भाऊ कराळवाडी निर्मवाडी मानपूरवाडी ते अंबेसवरी जवळ जवळ आपल्या भागात ते

खरं आता सगळं मी केलंय तुम्हीच मला तर मला काय करायचं राहिलंय आणि तूच दोन्ही बाजूने आपल्याच मान वाचत काय तिसरी पण बाजू आपली कपना समोर करा आपल्या समोर लढत होते आपल्या सोबत सगळं वाढत हो त्यामुळे सगळे जर्मला आशीर्वाद द्या आणि स्वतःच्या विकासाला विकासाचा महामूल मार्ग गुला करून द्या माझ्यावर मतात सत्तर् विकासाच्या माध्यमातून परतफेड करून घ्या अशी सगळ्यांना मी हात जोडून नम्र विनंती करते पावसामुळे सभेला शोभा आली पावसामुळे सभा सभा घातली पण गुला जाऊन तुमचा सत्कार स्वीकारायला आम्ही लवकरच घेई करा कार्यकर्त्यांच्या भेटी घ्या हात जोडा पाया पडा त्यांचा आशीर्वाद घ्या आणि आपल्या काहीसाठी एक मत करा जे प्रत्येक माझ्यावर प्रेम करत त्याला मला एकच वर्ष लागायचे जे मत मायनस झाले ना थोडस माहिती बिघड असे वीस मताची जबाबदारी प्रत्येकाने घ्यायची वीस मताचे निगेटिव्ह असते मी पॉझिटिव्ह करणार ती जबाबदारी तुम्ही सर्वांनी घ्यायची मला आपला विजय केवढा मोठा আমি বদল আমি आयुष्य केलं आपलं एकच त्यांनी आता कमळावर घड्याळ पण बघा बरं काय पुन्हा आमचा राजसपा आहे शिवसेना आहे रिपाई आहे सगळ्यांची युती आहे तुम्ही सर्वजण मला मोठं जण एक मत करून आणा एवढा तुम्हाला आव्हान करते आणि गोलाल लावल्यानंतर सगळे नाही वचन देते आणि माझ्या वाणीला विराम देतील धन्यवाद भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे प्राज्यमस्थेसाठी हे आवर्जून उपस्थित राहिले त्यांचे मनस्वी आभार डॉक्टर योगेजी शिरसागर साहेब हेही उपस्थित राहिले